गोंदिया शहराला दोन भागांमध्ये विभागणारा रेल्वे पूल आहे. मात्र या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नव्हती आणि याविषयी अनेक वृत्तवाहिनीमध्ये बातम्या सुद्धा लागलेल्या होत्या. याची दखल घेत आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षा गटाचे जिल्हाध्यक्ष सौरभ रोकडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी आंदोलन करीत या रेल्वे पुलावर सर्व खड्डे बुजवले असून त्यांनी यावेळेस आजी माजी आमदार हे जनतेचे आमदार नसून कंत्राटदाराचे आमदार असल्याचं त्यांनी आरोप करत स्वतः खड्डे बुजवण्याचे कार्य केले आहे.
आज बड़ा ब्रिज है, गांधीगिरी करके आपने गड्ढे बुझाए, क्या बताएंगे?
गोंदियाचे जे आजी माजी आमदार आहे ते फक्त कमिशनसाठी असे काम लोकांना कमिशनसाठी देते, मग त्याच्या मागे त्याच्या पण आपल्याला हे गड्ड्याचा सामना करून करणं पडते. गोंदियाचे विधानसभेमध्ये, गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये हे पुष्कळ असे गड्डे, रोड रस्ते खराब आहे. त्याच्यासाठी आम्ही आज गोंदियाच्या ओव्हर ब्रिजवर गड्डे बुजवण्याचे काम आम्ही केला. आणि जे स्वतःला स्वतःच जनताचे आमदार म्हणते ते जनताचे आमदार नाही, फक्त ठेकेदाराचे आमदार बनलेले आहे. त्यामुळे गोंदियाची जनताला असे गड्ड्याचा सामना करून कर, करणं पडत आहे.
मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही या या ठिकाणी.
काय या ब्रिजवर काही प्रमाणे दुर्घटना, भरपूर प्रमाणे दुर्घटना झालेली आहे. त्याच्या लक्ष काढून आम्ही ते गड्डे बुजवलेले आहे. चार गड्डे बुजवलेले आहे, पण आम्ही समोर जाते आणि पुष्कळ गड्डे आहे ते बुजवण्याचे काम आम्ही करतो.
या प्रशा
शहर में क्या पूरे गोंदिया के गड्ढे बुझाओगे क्या?
अगर बिलकुल प्रशासन त्याच्याकडे काही लक्ष देत नाही, पण आम्ही पूर्ण शहराचे गड्डे बुजवण्याचे काम राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार करतील.
शासनाला याचे निवेदन देणारा गड्डे बुजवण्यासाठी काही?
काही निवेदन कोणाच्या दिलेला काही खात्री होत नाही, म्हणून आम्ही कना कोणाला काही निवेदन देणार नाही. आम्ही असेच गड्डे बुजवण्याचे काम कर करतील.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.